नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. तुम्हाला बुद्धिबळाचा डाव माहिती असेल. या डावावर एक चाल खेळायची असते आणि समोरच्याचे तीन चार प्यादी जी असतात ती जाम करून टाकायची असतात. थोडक्यात प्रतिस्पर्ध्याला चांगलंच अडकवून टाकायचं असतं. असंच काहीसा बुद्धिबळाचा जो जी चाल आहे ही चाल jalna जिल्ह्यातल्या किंवा जालन्यामधल्या काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी खेळली आणि दोन जण त्यांच्यामुळे चांगले जाम झालेत, चांगलेच अडकलेत. आता कैलास गोरंट्याल यांनी अशी कोणती चाल खेळली, त्यांच्या अशा चालीमुळे नेमकं कोण अडचणीत आलंय आणि त्यांच्या चालीमुळे कुणाचा फायदा झालाय? असंही बोललं जात आहे की सध्या जालन्यामध्ये एक चकवा प्लॅन तयार झाला आहे. तर हा चकवा प्लॅन सुद्धा काय आहे हेही आपण बघणार आहोत या व्हिडिओमधनं. त्यामुळे हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे मुंबई वगळता किंवा आत्ताचे जे ज्वलंत सगळे मुंबईतले प्रश्न आहेत, मुंबई महापालिका, मग त्यानंतर राज ठाकरे, उद्धव ठाकरे, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे याही पलीकडे जाऊन महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नेमकं काय घडतंय हे देखील जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल, तुम्हाला आवडत असेल, तुमच्या डोक्यात काही विषय असतील तर ते जरूर आमच्या कमेंट बॉक्समध्ये टाका, आपण त्याचासुद्धा विचार करूयात. पण आज नेमकं कैलास गोरंट्याल यांनी अशी कोणती चाल खेळली आहे हेच आपण बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा आणि हो, आम्हाला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. तर मंडळी, जालन्यामध्ये फार मोठी घडामोड घडतीये. ती घडामोड काय आहे तर काँग्रेसचे अत्यंत निष्ठावंत काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल हे काँग्रेसला सोडचिठ्ठी देत आहेत. मग आता ते काँग्रेसला सोडचिठ्ठी देत आहेत तर ते जात आहेत कुठे? ते काँग्रेसला सोडचिठ्ठी का देत आहेत, ते जात आहेत कुठे आपण नंतर बघूयात. पण कैलास गोरंट्यालांसारखा अत्यंत निष्ठावंत माजी आमदार हा काँग्रेसला का सोडतोय हे बघणं फार महत्त्वाचं आहे. तर कैलास गोरंट्याल यांच्या मते ते congress सोडतायत यासाठी कारण एक तर कैलास गोरंट्याल आत्ताच्या विधानसभा निवडणुकीमध्ये दोन हजार चोवीसच्या ते हरले, पण याच्यापूर्वी ते आमदार राहिलेले, त्यामुळे त्यांचं असं म्हणणं आहे की विद्यमान आमदार असताना काँग्रेसची दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या उमेदवारांची जी पहिली यादी जाहीर झाली या यादीमध्ये आपलं नावच नव्हतं आणि मग दुसऱ्या तिसऱ्या यादीमध्ये हे नाव आलं, ज्याचं दुःख ज्याची सल, ज्याच्या वेदना या कैलास गोरंट्याल यांना आहेत की आपण इतकं विद्यमान असताना आपलं नाव पहिल्या यादीत नाही. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे त्यांच्या म्हणण्यानुसार आपल्या दोन हजार चोवीसच्या उमेदवारा आपण उमेदवार होतो आणि त्याच्यामध्ये जो प्रचार केला गेला या प्रचारामध्ये आपल्याला congress पक्षाकडनं ज्या पद्धतीची साथ अपेक्षित होती ती मिळाली नाही. ज्या पद्धतीचं एक पाठबळ पक्षाकडनं आपल्याला मिळायला पाहिजे तेही मिळालं नाही, अशी एक खंत त्यांनी व्यक्त केलेली आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट, त्यांच्या म्हणण्यानुसार की प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यामध्ये राहुल गांधी असतील किंवा प्रियांका गांधी असतील यांची सभा व्हावी अशी मागणी मी पक्षाकडे केली होती, पण पक्षानं ही मागणी मान्य केली नाही किंवा या दोघांच्या सभा होऊ शकल्या नाही. याचं दुःख हे कैलास गोरंट्याल यांना आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजे काँग्रेसचेच एक कार्यकर्ते, काँग्रेसचेच एक तिथले पदाधिकारी अब्दुल हफीज, ज्यांना विधानसभेमध्ये आपल्याला उमेदवारी मिळावी अशी अपेक्षा होती, त्यांना ती मिळाली नाही, ती कैलास गोरंट्याल यांना मिळाली. पण म्हणून हफीज अब्दुल हफीज यांनी बंडखोरी केली आणि ते अपक्ष उभे राहिले. पण congress पक्षाला त्यांची बंडखोरी ही थोपवता आली नाही. पण त्यामुळे नुकसान कुणाचं झालं तर पक्षाचं झालं. नुकसान कुणाचं झालं तर कैलास कैलास गोरंट्याल यांचं झालं. अब्दुल हफीज यांनी जवळपास तीस हजार मतं घेतली, ज्या जर ही तीस हजार मतं डायव्हर्ट झाली नसती तर कैलास गोरंट्याल आज आमदार झाले असते असं त्यांचं म्हणणं आहे. आणि या सगळ्या कारणांमुळे कैलास गोरंट्याल हे गेले काही दिवसांपासून काँग्रेसमध्ये नाराज आहेत आणि आता येत्या दोन ते तीन दिवसामध्ये एक तर ते काँग्रेसला आता सोडचिठ्ठी देतील आणि आता ते प्रवेश करणार आहेत ते म्हणजे अंदाज आलाच असेल. सध्या काय आहे, भाजपनी विस्तारवादाचा जो एक सगळा कार्यक्रम अवलंबलेला आहे, जो आपल्याकडे येईल त्याला भाजप सध्या आपल्याकडे घेतोय आणि त्याचनुसार कैलास गोरंट्याल हे सुद्धा आता भाजपमध्ये प्रवेश करतायत. अगदी ही कन्फर्म बातमी आहे आपल्याकडे, कन्फर्म माहिती आहे. येत्या दोन ते तीन दिवसामध्ये कैलास गोरंट्याल भाजपमध्ये जात आहेत. भाजपामधले जे आता चंद्रशेखर बावनकुळे असतील किंवा रवींद्र चव्हाण असतील किंवा raosahebdanve असतील यांच्या उपस्थितीमध्ये कैलास गोरंट्याल मुंबईत भाजपामध्ये प्रवेश करतील. कळलं तुम्हाला? म्हणजे कैलास गोरंट्याल यांची नाराजीची कारणं आपल्याला कळली. आता ते भाजपाकडे का जात आहेत?
हा महत्त्वाचा मुद्दा आहे. एक लक्षात घ्या, आत्ता शिंदेंच्या शिवसेनेकडे ती जागा नाही, कारण सध्या शिंदेंचे शिवसेनेचेच आमदार जे आहेत arjunkhotkar हे त्याच भागातले आहेत आणि arjunkhotkar आणि कैलास गोरंट्याल या एकमेकांचा जर गेल्या सगळ्या निवडणुकींचा तुम्ही जर अभ्यास केलात तर आलटून पालटून हे आमदार झालेले आहेत. म्हणजे या लोकसभा विधानसभेच्या निवडणुकीत कैलास गोरंट्याल झाले असतील तर त्याच्या मागच्या निवडणुकीमध्ये arjunkhotkar झाले असतील. आणि त्याप्रमाणे आत्ता जो काही कैलास गोरंट्याल यांना धक्का बसला तो म्हणजे अब्दुल हफीज यांच्या बंडखोरीमुळे, आणि त्यामुळे arjunkhotkar तिथे आत्ता आमदार आहेत. आता arjunkhotkar आमदार आहेत आणि त्यामुळे कैलास गोरंट्याल यांची संधी हुकली, ते आता भाजपामध्ये जाणार आहेत. मग भाजपात का जाणार आहेत? कारण शिवसेनेमध्ये, शिंदेच्या शिवसेनेत जागा नाही, राष्ट्रवादी त्यांना आता राष्ट्रवादीमध्ये जायचं नाहीये. याचं कारण एक लक्षात घ्या, कैलास गोरंट्याल यांना आता आपली राजकीय ताकद काय आहे ही दाखवून द्यायची आहे. जो पराभव झाला आहे तो त्यांना जिव्हारी लागला आहे, तो कुठेतरी आपल्या पक्षाने हलगर्जीपणा केला त्यामुळे आपला पराभव झाला. मग आता आपली ताकद काय आहे ही त्यांना सिद्ध करायची आहे. आणि त्यामुळे जो एक सत्ताधारी बलाढ्य पक्ष आहे या बलाढ्य पक्षाकडे आपल्याला जायचं आहे, ही त्यांची कुठेतरी मानसिक धारणा आहे. दुसरा आपण विचार केला तर दुसरं सगळ्यात महत्त्वाचं कारण आपल्याला दिसून येईल ते म्हणजे कल कैलास गोरंट्याल यांची एक सुप्त इच्छा आहे आणि ती म्हणजे विधान परिषदेवर आपण जावं. असं आपण नाही जाऊ शकलो तर विधान परिषदेमधनं आपण आमदार व्हावं, अशी एक सुप्त इच्छा कैलास गोरंट्याल यांची आहे. तिसरी गोष्ट जी आपण बघतोय की त्यांना भाजपात का जायचं आहे, तर सगळ्यात महत्त्वाचा विषय जो आहे तो म्हणजे आपण बघतोय की अक्षय गोरंट्याल जो कैलास गोरंट्याल यांचा मुलगा आहे, सध्या अक्षय गोरंट्याल हा सामाजिक क्षेत्रामध्ये अत्यंत ॲक्टिव्ह आहे आणि त्यातून आता ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागणार आहेत त्यामध्ये अक्षय गोरंट्याल आपल्या मुलाला jalna महापालिकेमध्ये, होय jalna महापालिकेत आता जालन्याची महापालिका झालेली आहे आणि पहिल्यांदाच ही jalna महापालिकेमध्ये आपल्या मुलाला तिथं सेट करायचं आहे, ही एक इच्छा आता कैलास गोरंट्याल यांची आहे. मग हे कुठनं शक्य होणार आहे, हे कसं शक्य होणार आहे, तर हे भाजपाकडनं शक्य होणार आहे, म्हणून ते भाजपामध्ये जाण्याची शक्यता जास्त आहे. आता दुसरं असं आहे की कैलास गोरंट्याल यांचा कायम जो संघर्ष राहिलाय तो अर्जुन खोतकरांबरोबर राहिला. आता अर्जुन खोतकरांना जर का शह द्यायचा असेल तर आपल्याला एका सत्ताधारी पक्षाबरोबर जाणं गरजेचं आहे, हे कैलास गोरंट्याल यांनी चांगलंच ओळखलेलं आहे. आता ही झाली कारणं कैलास गोरंट्याल यांना पक्षामध्ये का जायचंय, भाजपमध्ये का जायचंय. पण आता मुद्दा असा आहे की भाजपला कैलास गोरंट्याल का हवेत? मी जे तुम्हाला म्हटलं ना, एक चकवा नीती ही अवलंबली जातीये जालन्याच्या राजकारणामध्ये. ही नीती काय आहे? कैलास गोरंट्याल हे काँग्रेसमध्ये नाराज आहेत हे सगळ्यांना माहिती आहे, पण कैलास गोरंट्याल हे अशा लोकांच्या गाठीभेटी घेत आहेत की जो चकवा आहे. लोकांना वाटेल की या गाठीभेटी घेतल्याने कैलास गोरंट्याल यांच्याकडे चालले, पण कैलास गोरंट्याल यांच्या गुप्त भेटी कोणाबरोबर झालेल्या आहेत तेच या व्हिडिओतनं मी तुम्हाला सांगणार आहे. पण मग मुद्दा असा आहे की कैलास गोरंट्याल भाजपला कैलास गोरंट्याल का हवेत, तर त्यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की आज जेव्हा भाजपाचे त्या भागामध्ये मोठमोठे नेते आहेत, म्हणजे आज बबनराव लोणीकर आहेत, आज raosahebdanve आहेत, मग अशा वेळेला कैलास गोरंट्याल आपल्याबरोबर असावेत असं भाजपला का वाटतं? तर जे मी मगाशी सांगितलं की jalna ही पहिल्यांदाच या वेळेला महापालिका बनतीये बनली आहे आणि या महापालिकेची सत्ता ही पहिल्यांदाच आपल्याकडे असावी असं भाजपची इच्छा आहे आणि त्यामुळे कैलास गोरंट्याल सारखा एक तगडा नेता आपल्याबरोबर असावा असं भाजपला वाटतंय. दुसरं, मी जे तुम्हाला मगाशी म्हटलं, सध्या भाजप हे विस्तारवादाचं एक धोरण स्वीकारून पुढे चाललेलं आहे. जो आपल्या पक्षात येईल तो कुठल्याही पक्षातला असू देत, पण तो तगडा नेता, तगडा उमेदवार जो आपल्या पक्षात येईल त्याला आपल्या पक्षात सामावून घेण्याचं धोरण सध्या भाजपाचं आहे. कारण भाजपाचं लक्ष जसं येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था हे आहे तसं भाजपाचं लक्ष दोन हजार एकोणतीसच्या निवडणुका सुद्धा आहे. या दोन हजार एकोणतीसच्या निवडणुका भाजपला स्वबळावरच लढवायच्या आहेत आणि त्यामुळे जितके जितके महत्त्वाचे नेते इतर पक्षातले आपल्याकडे येतील या प्रत्येकावर भाजपचा डोळा आहे, त्यात हे कैलास गोरंट्याल बसतात. सगळ्यात महत्त्वाचं, गोरंट्याल यांच्या खांद्यावर जर का आपण ही महापालिकेची जबाबदारी टाकली तर jalna महापालिकेमध्ये यश आपल्याला पक्क आहे अशी एक कुठेतरी खात्री ही भाजपला वाटते आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे raosahebdanve जे आहेत, जे jalna जिल्ह्यातले आहेत, या लोकसभेमध्ये त्यांचा दारुण पराभव झाला. या जिल्ह्यामध्ये जेवढे मतदारसंघ येतात या सगळ्या मतदारसंघांमधनं raosahebdanveंना कुठेही चांगल्या पद्धतीची मतं मिळाली नाहीत. रावसाहेब दानवेंना त्यांच्या स्वतःच्या मतदारसंघातही मिळाले नाहीत आणि जिल्ह्यातल्या इतर भागातूनही त्यांच्या पारड्यात म्हणावी तशी मतं पडली नाहीत. आता arjunkhotkar आणि raosahebdanve यांतलं यांच्यामधलं या दोघांमधलं वैर काय आहे हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. आणि म्हणूनच कैलास गोरंट्याल सारखे जर का नेता आपल्या बरोबर आला तर रावसाहेब दानवेंच्यासाठी एक चांगला मित्र बरोबर आल्याचा एक भाग होईल आणि तिकडची भूमी ही रावसाहेब दानवेंसाठी पुढच्या लोकसभेसाठी चांगल्या पद्धतीने त्याची मशागत करता येईल असा देखील एक भाग त्याच्यामध्ये आहे. आणि म्हणून भाजपला कैलास गोरंट्याल हवेत. आता जे मी मगाशी म्हणा म्हणालो की चकवा नीती जी आहे ती वापरली जाते. कैलास गोरंट्याल आत्ता अशा लोकांना भेटले की ज्या लोकांना भेटल्यामुळे चर्चा सुरू होईल जालन्यामध्ये, पण त्यांच्या गुप्त बैठका कोणाबरोबर झाल्या तर त्यांच्या गुप्त बैठका या बबनराव लोणीकरांबरोबर झाल्या, त्यांच्या गुप्त बैठका रावसाहेब दानवेंबरोबर झाल्या आणि या दोघांनी मिळून कैलास गोरंट्याल यांची मुंबईमध्ये मग ते कदाचित देवेंद्र फडणवीस असतील, कदाचित चंद्रशेखर बावनकुळे असतील, कदाचित रवींद्र चव्हाण असतील, पण या तीन महत्त्वाच्या नेत्यांपैकी कुणाची तरी गुप्त भेट त्यांनी घडवून आणलेली आहे आणि त्यानंतरच यावर शिक्कामोर्तब झालेला आहे की कैलास गोरंट्याल आता भाजपामध्ये प्रवेश करताय. येत्या दोन दिवसामध्ये गोरंट्याल हे भाजपामध्ये आपल्याला दिसतील अशी एकूण आत्ताची सगळी शक्यता आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला? जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.